ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. लक्ष्मीच्या कोणत्याही पूजेसाठी, तिच्या सेवेसाठी आपण सर्वच जण खूप उत्सुक असतो. दररोज लक्ष्मी आपल्या घरी यावी, ती आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, आपल्या कुटुंबावर तिचा वरद हस्त राहावा म्हणून आपण प्रत्येकजण तिची सेवा पूजा करत असतो. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र आणि मनाला प्रसन्न करणारा असा महिना मानला जातो. लक्ष्मीपूजा, व्रतवैकल्य तसेच या महिन्यामध्ये दत्त महाराजांचे नवरात्र, दत्त जयंती देखील असल्याने पूर्ण महिना हा अत्यंत आध्यात्मिक वातावरणाने भरून गेलेला असतो. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबर पासून सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत, लक्ष्मीपूजा ही घरोघरी केली जाते. असे हे मार्गशीर्ष गुरुवार या महिन्यामध्ये किती आणि कधी म्हणजेच त्यांच्या तारखा काय आहेत, पूजा कधी करावी, पूजेचे महत्त्व, त्याचप्रमाणे उद्यापन कसे करावे इत्यादींची माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यंदा पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार हा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी असणार आहे. या गुरुवारी लक्ष्मी मातेची कलश ठेवून आपण पूजा करत असतो. ही पूजा कशी करावी? या दिवशी पहाटे लवकर उठावे, सर्व अंगण घर स्वच्छ झाडून पुसून घ्यावे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे, घरासमोर छानशी रांगोळी काढावी, लक्ष्मी स्वागतासाठी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करावे, दारामध्ये तेलाचा दिवा लावावा, घरातील देवांची यथासांग पूजा करून घ्यावी आणि लक्ष्मी पूजेची जागा ही स्वच्छ करून चौरंग पाटावर पूजा मांडावी. ही पूजा कशी मांडायची असते यासाठी मार्गशीर्ष गुरुवार व्रत पूजेचे पुस्तक हे बाजारामध्ये मिळते, ते आदल्या दिवशी आणून ठेवावे. त्या पुस्तकामध्ये पूजा कशी मांडावी, पूजेसाठी साहित्य काय लागते ही सर्व माहिती व्यवस्थित दिलेली असल्याने आदल्या दिवशीच पूजेसाठीचे सामान वस्तू आणून पूजेची सर्व तयारी करून ठेवावी. त्याचप्रमाणे पूजा ही त्यामध्ये वाचून व्यवस्थित मांडून घ्यावी. ही पूजा सकाळी करावी की संध्याकाळी? तर भरपूर ठिकाणी स्त्रिया ही पूजा सायंकाळी करतात, पण सकाळी वातावरण हे अत्यंत प्रसन्न आल्हाददायक असते. आपण देखील सकाळी एकदम उत्साही असतो, शिवाय आपले मन देखील प्रसन्न असल्याने पूजा ही शक्यतो सकाळीच मांडावी.
तसे तर सायंकाळी देखील आपण लक्ष्मी आगमनासाठी पूजा मांडू शकतो. ज्या स्त्रिया कामावर नोकरीवर जातात त्यांनी या दिवशी लवकर उठावे आणि पूजा करून मगच बाहेर पडावे, कारण दिवसभर जरी तुमचा उपवास असला तरी काही ना काही आपण खातो. शिवाय पूर्ण दिवसभर प्रवासाचा, कामाचा कंटाळा आलेला असतो. शिवाय घरी येऊन परत स्त्रियांना संध्याकाळची कामे जसे स्वयंपाक आहे, अचानक कधी काही बाहेरची कामे निघतात, मुलांना न्यायचे असते, आणायचे असते, सोडायचे असते, या सर्व गोष्टी शरीराला आणि मनाला थकवा आणतात. त्याचप्रमाणे ह्या सर्व गोष्टींचा ताण देखील येतो आणि म्हणूनच रोजच्या पेक्षा सकाळी एखादा तास लवकर उठून प्रसन्न अंतःकरणाने पूजा करावी. वातावरण देखील प्रसन्न असते. पूजेची सर्व तयारी ही आदल्या दिवशी रात्री केल्यास तो वेळ आपला वाचू शकतो. त्यामुळे अशी तयारी, पूजेची सर्व तयारी ही आपण आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवावी आणि सकाळी पूजा मांडून घ्यावी. फार तर कहाणी तुम्ही संध्याकाळी वाचली तरी देखील चालू शकते आणि आरती तर आपण दोन्ही वेळा करतच असतो. आता अगदीच ज्यांना अजिबातच शक्य होणार नाही त्यांनी सायंकाळी किमान सहा ते सातच्या दरम्यान पूजा करून घ्यावी, कहाणी वाचावी, आरती करावी. ज्यांना शक्य आहे त्यांनी देवीची स्तोत्रे जसं की श्रीसुक्त, देवी कवच, ललिता सहस्त्रनाम, महालक्ष्मी अष्टकम इत्यादीचे पठण जरूर करावे आणि ही सेवा देवीच्या चरणी अर्पण करावी. देवीचे मंत्र, गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र इत्यादींचे जपपठण नक्की करावे. या मार्गशीर्ष पूर्ण महिन्याला धार्मिक कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे या गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा व्रत केल्याने लक्ष्मी नारायणाची कृपा आपल्यावरती होत राहते. लक्ष्मीच्या आशीर्वादाने घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येते. त्याचप्रमाणे आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असा अनुभव आहे. या व्रताचे उद्यापन कधी करायचे तर ह्या व्रताचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी करायचे असते. शेवटचा गुरुवार नेहमीप्रमाणे लक्ष्मीची पूजा मांडावी. सायंकाळी सवाष्ण स्त्रिया कुमारिकांना घरी बोलावून हळदी कुंकू लावावे. एखादा गोड पदार्थ किंवा जमल्यास खीर त्यांना प्रसाद म्हणून द्यावा. ज्या स्त्रिया हे व्रत करू शकतील किंवा करतील असे आपल्याला वाटते ना, अशाच स्त्रियांना व्रतपुस्तिका भेट म्हणून द्यावी. नसेल तर एखादी उपयोगी वस्तू किंवा सौभाग्याची एखादी वस्तू भेट म्हणून द्यावी. जर तुम्हाला सवाष्ण स्त्रिया पाच मिळाल्या, दहा मिळाल्या, अकरा मिळाल्या तर अतिशय उत्तमच आहे. पण अगदीच जरी तुम्हाला काही नाही मिळाले तर एखादी कुमारिकेला किंवा एका सवाष्णीला बोलावून देखील तुम्ही हळदी कुंकू देऊन तिला गोड पदार्थ देऊन तिची ओटी भरून तुम्ही उद्यापन करू शकता. पूजेसाठी वापरलेला नारळ हा घरामध्ये गोड पदार्थ बनवण्यासाठी वापरायचा आहे.
तांदुळाची खीर किंवा भात बनवून सर्वांनी घरात खायचा आहे. जमल्यास गोरगरिबांना अन्नदान करावे. त्याचप्रमाणे जवळील मंदिरात जाऊन देवीची ओटी नक्की भरावी. तसेच प्रत्येकच गुरुवारी जेव्हा आपण घरामध्ये देवीची पूजा मांडत असतो त्यावेळी घरात देखील देवीची आपण ओटी नक्की भरावी. पूर्ण दिवस उपवास करावा. सायंकाळी पूर्ण सात्विक स्वयंपाक गोड पदार्थासह बनवावा. देवीला नैवेद्य दाखवावा, आरती करावी आणि जेवण करून उपवास सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा उचलायची आहे. अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने पूर्ण श्रद्धेने, भक्तीने, विश्वासाने हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे प्रत्येकाने नक्की करावे. सर्वजण करीत आहे किंवा कोणीतरी सांगत आहे म्हणून नाही, आपल्याला खूप संपत्ती मिळणार आहे किंवा आपली खूप भरभराट होणार आहे ह्या उद्देशाने नव्हे, तर ती पूजा केल्यानंतर, देवीची सेवा केल्यानंतर जे घरामध्ये अत्यंत सकारात्मक वातावरण तयार होते, आपल्या मनामध्ये बदल होतो, आपल्या विचारांमध्ये बदल होतो आणि एक प्रकारचे आत्मिक सुख आणि समाधान मिळते. आणि ते अनुभवण्यासाठीच प्रत्येकाने हे व्रत लक्ष्मी आईची अगदी साधी सोपी सेवा म्हणून नक्की करावे. सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या लक्ष्मीमय शुभेच्छा. जय माता लक्ष्मी. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.